नवी जाणीव. श्रावण महिना आला. व्रतवैकल्यांना ऊत आला. तो श्रावणातला पहिलाच शनिवार होता. नेहमीसारखीच सकाळची शाळा होती. मधली सुट्टी झाली. सगळ्यांनी आपापले डबे उघडून खायला सुरुवात केली. मोहनने मात्र डबा आणला नव्हता. तो तसाच त्याच्या जागेवर गप्प बसून राहिला होता. थोड्याच वेळाने त्याला चक्कर आली आणि तो खाली कोसळला. सगळ्या मुलांचा मोहनभोवती गराडा पडला. नुसता गोंधळ चालू होता. बाई आल्या आणि सगळ्यांना पांगवले. त्यांनी मोहनच्या तोंडावर पाणी मारले. थोडे पाणी पाजले. कालपासून खरं तर मोहन उपाशी होता आणि त्याचमुळे त्याला चक्कर आली होती. बाईंनी त्याला त्यांच्या डब्यातील पोळी भाजी खायला दिली. समीर या घटनेमुळे खूप अस्वस्थ झाला. मोहनचे वडील अर्धांगवायू झाल्याने अंथरुणाला खिळलेले. काम तरी कसे करणार? आई चार घरच्या पोळ्या करायची, त्यात कसं घर भागणार? शिवाय मोहनला छोटी बहीण देखील होती. त्याची अशी हलाखीची परिस्थिती पाहून समीर दुखी झाला. घरी गेला आणि काकूचा फोन आला. काकू शेवटच्या शनिवारी चार मुलांना जेवायला घालणार होती. म्हणून ती म्हणत होती, तुझ्या तीन मित्रांना घेऊन माझ्याकडे जेवायला ये. समीरने काहीच उत्तर न देता फोन ठेवला. म्हणून तिला राग आला. समीर गप्प बसलेला पाहून आईने विचारले, काय रे समीर, काही होतंय का? खूप खोदून खोदून विचारल्यावर समीरने मोहनबद्दल आईला सांगितले. आई म्हणाली, बाळा, आपण तरी काय मदत करणार? समीर चिडला. म्हणाला, का आपण काहीच नाही करू शकत? आठवड्यातून एकदा जेवायला नाही घालू शकणार?
अगं काकू पुढच्या शनिवारी चार मुलांना जेवायला घालणार आहे. मोहनला आणलं तरी चालेल का? विचारलं तर म्हणते कशी? त्याची मुंज झाली आहे का? त्यावर आईने समीरला जवळ घेत समजावले. आई म्हणाली, अरे मुंज झालेल्या मुलांनाच जेवायला बोलवावं लागतं का? मुंज झालेल्या मुलांनाच पोट असतं, त्यांनाच भूक लागते. ज्यांना घरात खूप खायला मिळतं त्यांना गरज नसताना खायला घालायचं आणि ज्याला गरज आहे त्याला केवळ मुंज झालेली नाही म्हणून बोलवायचं नाही. समीर तावातावाने बोलत होता. मोहन खूप हुशार आहे, मेहनती आहे. त्याला अभ्यास करण्यासाठी ताकद नको, त्यासाठी त्याला जेवायला नको. अशा मुलाला जेवायला घातलं तर ते सत्पात्री अन्नदान होईल. त्याचा आत्मा शांत झाला तर तो तुम्हाला दुवा देईल. आईला त्याचं म्हणणं पटलं. ती म्हणाली, समीर एवढा लहान असून तू किती छान विचार करतोस आणि आम्हा मोठ्यांना मात्र असं सुचलं नाही. बोलव हं मोहनला. दर शनिवारी शाळा सुटल्यावर जेवायला घेऊन येत जा. खरंच समीर, तू नवी जाणीव करून दिलीस.